नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
ज्यांना त्या क्षेत्रा ज्या ज्या क्षेत्राची आवड आहे त्या क्षे त्या त्या क्षेत्रामध्ये तरुणांनी जावं. त्यांना जर राजकारणाची आवड असेल तर निश्चितपणे भारतीय जनता पार्टी त्यांचं स्वागत करेल. त्यांना जर I A S officer बनायचं असेल, U P S C, M P S C सारख्या आज स्पर्धा परीक्षांची कशी आपण द्यावी त्यासाठी अविनाश धर्माधिकारी सरांसारख्यांना आपण या ठिकाणी बोलवलं. आणि ज्यांना खूप अभ्यास करायचा त्यांना देखील त्या ठिकाणी आम्ही अभ्यासाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी मार्गदर्शन केलं. त्याच्यामुळं आपल्या तरुण मुलांना जर भारतीय जनता पार्टीमध्ये यायचं असेल तर आम्ही त्यांचं स्वागत करू. त्यांच्या करिअरच्या दृष्टीने देखील भारतीय जनता पार्टी जागृत आहे.
भारतीय जनता पार्टी नवी मुंबई जिल्हा आयोजित विविध स्पर्धा परीक्षा तसेच U P S C, M P S C, banking, defence यांसह विविध क्षेत्रात करिअर कसे करावे याबाबत मार्गदर्शन शिबिर व विद्यार्थी गुणगौरव कार्यक्रमाचं आयोजन भाजपाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या वतीनं वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहात करण्यात आले होते. या प्रसंगी प्रमुख वक्ते तथा मार्गदर्शक म्हणून माजी सनदी अधिकारी तथा चाणक्य मंडळ परिवाराचे संस्थापक संचालक अविनाश धर्माधिकारी, माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, भाजप बेलापूर विधानसभा आमदार मंदाताई म्हात्रे यांच्यासह भाजपाचे विविध पदाधिकारी, माजी लोकप्रतिनिधी आणि हजारोंच्या संख्येने विद्यार्थी, विद्यार्थिनी व त्यांचे पालकवर्ग उपस्थित होते. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव अविनाश धर्माधिकारी यांच्या हस्ते करण्यात आला.
एक्क्याण्णव टक्के हे दहावीचे विद्यार्थी आहेत सर्व, त्यांनी व्यासपीठावर यायचे. आपले जे विद्यार्थ्यांचा प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी सत्कार होतोय, त्यांच्या टाळ्यांच्या गजरात सगळ्यांनी स्वागत करायचं आहे. सत्कार या ठिकाणी होतोय, पण ज्यांना कमी मार्क मिळाले असे I S आणि I P S सुद्धा झालेले आहेत, ते कसे होतील याचं जे गुरुकिल्ली आहे ते आपल्याला या ठिकाणी धर्माधिकारी सर देणार आहेत. त्यामुळे नाउमेद अजिबात व्हायचं नाही.
नवी मुंबईतील दहावी, बारावी आणि पदवी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धा परीक्षा तसेच U P S C, M P S C, banking, defence यासह विविध क्षेत्रात करिअर कसं करावं याबाबतचं मार्गदर्शन यावेळी अविनाश धर्माधिकारी यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना केले.
व्यक्तिमत्व आणि करिअर घडवण्याची त्रिसूत्री. स्वतःला ओळख, त्यानुसार क्षेत्र म्हणजे करिअर निवड, आणि त्या निवडलेल्या किमान एका करिअरमध्ये तू पाहिजेस उत्तम आणि प्रतिभावंत, असं घडवायचं स्वतःला.
अशा सर्व करिअर्समधलं एक महत्त्वाचं क्षेत्र अर्थात आहे स्पर्धा परीक्षा. आणि तरी आता त्याला हात लावण्यापूर्वी एकदा ते वाक्य परत बोलतोय मी की U P S C M P S C जशी स्पर्धा परीक्षा आहे तशी त्यापेक्षा प्रचंड मोठी मुख्य स्पर्धा परीक्षा आहे जीवन. जीवन जगणे हीच स्पर्धा परीक्षा आहे. आणि त्या जगण्याच्या स्पर्धा परीक्षेमध्ये मला टॉपर व्हायचंय तर काय करू ते सांगायला आणि तो बेस सांगायला मी आत्तापर्यंतचा एवढा वेळ घेतला की ही त्रिसूत्री, स्वतःला ओळख, त्यानुसार क्षेत्र निवड, निवडलेल्या क्षेत्रामध्ये तू पाहिजेस उत्तम आणि प्रतिभावंत. मग निवड करण्याचं असं एक निश्चितपणे महत्त्वाचं क्षेत्र आहे हे स्पर्धा परीक्षा. आज जो विषय सगळा म्हटलाय U P S C, M P S C, banking, संरक्षण इथपासून अनेक क्षेत्रांच्या मध्ये आता या स्पर्धा परीक्षा आल्या. इथे मी तुम्हाला आता पुढच्या काही मिनिटांमध्ये पुन्हा सूत्र रूपाने मुद्दे सांगणार, अशी बोटं मोडल्यासारखी येतील मुद्दे. तिथे माझी विनंती राहील की मला हे माहिती आहे की प्रत्येक पुढचा मुद्दा आधीच्या मुद्द्याशी जोडलेला आहे, तेव्हा तुम्ही आधीचा मुद्दा जेवढा लक्षात ठेवाल तेवढा त्यातनं जो मी पुढचा मुद्दा सांगणार आहे तो लक्षात राहील. पहिला मुद्दा आहे, तुम्हाला मी स्पर्धा परीक्षेची व्याख्या सांगतोय, एक्झॅक्ट व्याख्या सांगतोय. कशाला म्हणायचं स्पर्धा परीक्षा? नीट आहे का वाक्य? आणि मी सांगणार आहे की ते वाक्य असं मनात पकडून ठेवा. कशाला म्हणायचं स्पर्धा परीक्षेची व्याख्या किंवा स्पर्धा परीक्षेचा अर्थ काय? नीट ऐका ओळ. जिथे तुमची शैक्षणिक किंवा व्यावसायिक कारणासाठी निवड करायला एक वेगळी परीक्षा घेतली जाते तिला म्हणायचं स्पर्धा परीक्षा. ही व्याख्या मनात पक्की पकडून ठेवा की तुम्हाला वाटतंय की मला पुढे अमुक अमुक शिकायचंय बुवा, तर ती निवड जो करणार आहे तो म्हणतो ओके तुला हे शिकायचं आहे का, हे बघ हा आमचा अभ्यासक्रम, त्यावर आधारित ही परीक्षा, तुझ्या त्यातल्या तुझ्या परफॉर्मन्सवर ठरेल आम्ही तुला निवडणार का नाही ते. जिथे तुमची शैक्षणिक किंवा दुसरा शब्द मी वापरला व्यावसायिक, प्रोफेशनल, तुम्ही कोणी म्हणालात उद्या मला अमुक जॉब हवाय, तर जो तुमची निवड करणार आहे तो म्हणणार आहे चांगली गोष्ट आहे, तुला हवंय का हे जॉब, तरी हे बघ ही आमची परीक्षा आहे, त्याची ही पद्धत आहे आणि त्या परीक्षेचा हा सिलेबस अभ्यासक्रम आहे, तो कर, आम्ही सांगतो ती परीक्षा दे, तू त्या परीक्षेमध्ये कसं करतोस यावरनं ठरवणार आहोत. याला म्हणायचं स्पर्धा परीक्षा. की तू तुझ्या मनात जी स्पर्धा परीक्षा द्यायची U P S C M P S C सकट कुठली, उत्तम अभ्यास कर, शिस्त बाळग, चिकाटी दाखव, नीट योजना कर तुझ्या दिवसाच्या अभ्यासाची आणि सरासरी दिवसाचा आठ ते दहा तास कचकावून उत्तम अभ्यास कर. निवडला गेलास तर न मागता पैसा, सुरक्षितता, स्टेटस आणि सत्ता मिळणारच आहेत. पण स्पर्धा परीक्षांद्वारा करिअर त्यासाठी करायचं नाही.
आत्ता विषय ऐकत असताना कोणाच्याही मनात जरा जरी जर असेल की या पाच या, या चारातल्या कुठल्या तरी शब्दाकरता मला स्पर्धा परीक्षा द्यायची आहे, तर मी सांगणार आहे नका देऊ, नका देऊ. कारण स्पर्धा परीक्षा आणि त्यात U P S C, M P S C हे केवळ पैसा, सुरक्षितता, स्टेटस आणि सत्तेचं काम नाहीये, ते बाय प्रॉडक्ट आहेत. मुख्य काम आहे पाचवा आणि सगळ्यात महत्वाचा शब्द, देशाची सेवा. हे करिअर आहे. U P S C, M P S C नुसती नोकरी नाही. नुसते मला चांगले चार पैसे मिळाले पाहिजेत. दुर्दैवाने भ्रष्टाचार करणारे अधिकारी ते पैसे खातात पण आहेत, म्हणजे ते भारत मातेच्या रक्ताला लागलेल्या जळवा आहेत त्या, की त्या रक्ताचं शोषण सामान्य माणसाला सुद्धा त्यांचा त्रास आहे. पण केवळ हे जॉब की मग कोणता तरी जॉब माणसाने आयुष्यात करायचं असतं, मलाही असं काहीतरी करायचंय म्हणून मी हे करतोय, तर मी म्हणणार आहे नका करू. ही नुसती नोकरी नाही. आणि ही म्हणजे काहीतरी मला पैसा मिळाला, मला आता मला सिक्युरिटी मिळाली, बाकी तिकडे समाज, लोक आणि देशाचं काही का होईना, माझं स्टेटस, माझा तोरा आहे, कारण झालो लय शाणा झालो I S अधिकारी म्हणून, आणि सत्ता आहे, तर हे बाय प्रॉडक्ट आहेत, हे मुख्य नाहीत. मुख्य आहे लोकसेवा, की हे सेवा आणि ही देशाची सेवा करण्याचं क्षेत्र आहे. सत्ता लक्षात घ्या, सत्ता अपने आप में चांगली किंवा वाईट नाही आहे. सत्ता ही आग आहे. आगीनी लोकांची घरं पण जाळता येतात, घरातली सुनबाई जाळता येते, पण त्याच आगीनी गारठलेल्यांना मायेची ऊब पण देता येते आणि भुकेल्यांना चूल पेटवून अन्न पण देता येतं. आग चांगली किंवा वाईट नाहीये, ती वापरणाऱ्याचं चारित्र्य, शील, की तुझ्या हातात अधिकार आहेत, आता तू ते अधिकार तुझा स्वार्थ, तुझा भ्रष्टाचार यासाठी वापरणार आहेस का लोकांची सेवा? क्षेत्राचं अधिकृत नाव सुद्धा आहे लोकसेवा आयोग, संघ लोकसेवा आयोग, महाराष्ट्र लोकसेवा आयोग. सगळ्यात महत्वाचा शब्द आहे ती लोकसेवा आहे. स्पर्धा परीक्षांद्वारा अधिकारी होणे म्हणजे देशसेवेचं काम आहे. आणि मग कुठलीही सर्व्हिस असो, तिथे तुझं काम नीट कर तर करतोयस त्याला म्हणायचं देशभक्ती आहे. कालच आषाढी एकादशी झाली, पालख्या पंढरपूरला पोचल्या. आपल्याला संतांनी शिकवलंय की हाती घेतलेलं काम नीट करणे हीच ईश्वराची पण आराधना आहे.
विवेकानंदांनी शिकवलं की लोक हाच ईश्वर आहे. स्वामी विवेकानंदांचं वाक्य आहे की भोवती हा जिता जागता ईश्वर असताना तू आणखी वेगळ्या कुठल्या दगडाधोंड्यातल्या ईश्वराची पूजा करतोयस, ती केली तरी हे लक्षात ठेवून, पण लोक. आणि युपीएससी एमपीएससीचं करिअर म्हणजे देश म्हणजे लोक आणि त्या लोकांची सेवा. आणि तुला मिळणारे अधिकार, तुझं ऑफिस, त्याच्यासमोरचं टेबल, तुझी गाडी, त्यातल्या काहीला असला तर लाल दिवा, तुझ्या गर्वासाठी नाहीत, ते तुझे पण नाहीयेत. इदम न मम, ते देशाचे आहेत, ते लोकांचे आहेत. तुला लोकांनी दिलं म्हणून आहे आणि तू ही लोकांची सेवा नीट करता यावी यासाठी तुझ्याकडे हे सगळे अधिकार आहेत. स्पर्धा परीक्षांद्वारा करिअर ही देशभक्ती आहे, स्पर्धा परीक्षांद्वारा करिअर ही देवभक्ती पण आहे. ज्यांनी मनापासून हा विषय ऐकलाय त्यांच्याकरता मी प्रार्थना करेन की असे देशभक्त आणि देवभक्त होण्यासाठी आपण स्पर्धा परीक्षा देऊयात आणि त्यामध्ये यश मिळवूयात, अशी सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि आज थांबतो.
भाजप नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या या स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिरामुळे विद्यार्थ्यांना विविध स्पर्धा परीक्षेला सामोरे जाऊन त्यातून विविध क्षेत्रात करिअर घडवण्याकरिता अविनाश धर्माधिकारी यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभल्याचं या प्रसंगी भाजप नवी मुंबई जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांनी म्हटलं आहे.
नवी मुंबई भारतीय जनता पार्टी जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी आपले माजी सनदी अधिकारी सन्माननीय अविनाश धर्माधिकारी सर यांचं करिअर मार्गदर्शन आपण ठेवलेलं होतं. आपण पाहत असाल मुलं खूप चांगल्या प्रकारे शिक्षण घेतात, परंतु एका विशिष्ट वळणावर त्यांना चांगलं गाईडलाईन्स मिळत नाही. त्यांना प्रॉपर किंवा योग्य ते मार्गदर्शन न मिळाल्यामुळं त्यांना मिळालेल्या मार्कांच्या आधारावर त्यांना काही मिळत नाही. काही वेळेला पालकांची चूक होत असते, दुसऱ्या मुलांची तुलना करून त्या ठिकाणी ते प्रवेश घेतात आणि त्यामुळं त्या मुलांना सफर व्हावं लागतं. काही वेळेला त्या ठिकाणी मुलं आपल्या मित्रपरिवाराच्या अनुषंगानं घेतात निर्णय आणि ते निर्णय त्यांच्यासाठी योग्य नसतात. अशा अनेक गोष्टी आहेत का ज्या गोष्टींमुळं त्यांचा करिअर बर्बाद होतो किंवा योग्य तो करिअर न मिळाल्यामुळं त्यांना फ्रस्ट्रेशन येतं. ह्या सगळ्या जीवघेण्या स्पर्धा या ठिकाणी आहेत, परंतु त्या स्पर्धांना डायरेक्टली इनडायरेक्टली आपल्याला सामोरं जावं लागेल. आणि म्हणून त्यांच्या शंकांचं निरसन करण्यासाठी, पालकांमध्ये त्या ठिकाणी जागरूकता आणण्यासाठी, विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता आणण्याच्या दृष्टिकोनातून आज आपले या ठिकाणी सन्मान्य अविनाश धर्माधिकारी सर आले होते. त्यांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन ह्या ठिकाणी केलं. आणि जेव्हा ह्या शाळा कॉलेजमध्ये आपण पाहतो अनेक जण परीक्षेच्या कालावधीमध्ये आत्महत्या करतात, अनेक मुलं त्या ठिकाणी घरातून निघून जातात, अनेक जण त्या ठिकाणी परीक्षाही देत नाहीत. अशा अनेक गोष्टींची उत्तरं आज आपण ह्या ठिकाणी ऐकलं असेल तर अविनाश धर्माधिकारी सरांनी उत्तरं दिली. तीन उदाहरणं त्यांनी दिली, ती उदाहरणं मी ह्या ठिकाणी रिपीट करू इच्छित नाही, परंतु भारतीय जनता पार्टीनं जो ह्या कार्यक्रम ठेवलेला आहे तो इथल्या तरुणांसाठी ठेवला आहे, उभरत्या ह्या सगळ्या मुलांसाठी ठेवलेला आहे, पालकांसाठी ठेवलेला आहे आणि मोठ्या संख्येनं पालक या ठिकाणी उपस्थित होते. आपले या ठिकाणी माजी खासदार सन्मान्य संजीव नाईक साहेब उपस्थित राहिले. त्यांच्याबरोबर आपल्या लाडक्या विधानसभेच्या बेलापूर मतदारसंघाच्या आमदार मंदाताई म्हात्रे ह्या उपस्थित राहिल्या. सन्मान्य सर्व आपले नेतेगण, सन्मान्य माजी नगरसेवक उपस्थित राहिले. ह्या सगळ्या गोष्टींमधून एक पालकांना त्या ठिकाणी मेसेज जातो की हा कार्यक्रम किती महत्त्वाचा आहे, गांभीर्यानं त्या ठिकाणी घेतला जातो आणि म्हणून सगळी उपस्थितीचं पाहता धर्माधिकारी सर धर्माधिकारी सरांनी देखील जाता जाता उल्लेख केला की डॉक्टर खूप छान कार्यक्रम झाला, मुलांची संख्या देखील चांगली होती, मला मार्गदर्शन करण्यासाठी आवडलं. सांगण्याचा तात्पर्य एवढाच आहे की भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी जेव्हा पहलगाममध्ये हल्ला होतो त्यावेळी त्या आपल्या जवानांच्या सन्मानार्थ आम्ही त्या ठिकाणी तिरंगा रॅली काढतो. ज्या वेळेला त्या ठिकाणी आमच्या आपल्या सर्वांच्या सम अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेवी जन्मशताब्दी निमित्तानं त्यांची सगळी माहिती या संपूर्ण देशासम देशामध्ये व महाराष्ट्रासमोर यावी ह्या दृष्टिकोनातून कार्यक्रमाचे आयोजन केले. त्याचबरोबर त्या ठिकाणी सन्मान्य आपले लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या अकरा वर्षामध्ये या त्यांनी घेतलेले निर्णय आणि त्यांच्याप्रती त्या ठिकाणी देशवासियांच्या काय भावना आहेत या संदर्भात त्या ठिकाणी कार्यक्रम ठेवताना आम्ही आमच्या मुलांना विसरलो नाही. विद्यार्थ्यांना ह्या पालकांना ह्या ठिकाणी मार्गदर्शन मिळावं म्हणून आज या ठिकाणी सन्मान्य अविनाश धर्माधिकारी सरांचं या ठिकाणी व्याख्यान झालं. खूप व्याख्यान सुंदर झालं. आपण देखील सर्वजण आलात. धन्यवाद.
कॅमेरामॅन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.